कोल्हापुरात पावसाचा जोर वाढत असतानाच राजकीय वातावरणही चांगलंच तापलंय. महायुतीनं काँग्रेसच्या गटात नवा डाव टाकलाय. शारंगधर देशमुखांच्या प्रवेशानंतर महायुतीच्या डावपेचात आणखी एक मजबूत चाल खेळली गेल्याचं चित्र समोर आलंय आणि या सगळ्याची रंगत वाढवली आहे आता एका कॅरम खेळीनं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक आणि शारंगधर देशमुख यांनी कॅरम चषकमध्ये कॅरम खेळल्यानं या खेळीमधून राजकीय समीकरणांची बीजं रोवली जात असल्याची जोरदार चर्चा सध्या कोल्हापुरात सुरू झाली आहे. राजकीय डावपेच कधी निवडणूक सभांमधून ठरतो तर कधी खेळाच्या पटावरून. शारंगधर देशमुख यांच्या भाजप पुरस्कृत शिवसेना शिंदे गटात प्रवेशानंतर कोल्हापुरात काँग्रेसच्या मुळावर घाव बसल्याचं चित्र आहे. देशमुख हे काँग्रेसच्या बालेकिल्ल्यातील प्रभावशाली नेतृत्व म्हणून ओळखलं जात होतं. मात्र त्यांनी फुटबॉल चषक खेळून राजकारणाच्या मैदानात प्रवेश करताच आता कॅरम चषकमधून नव्या राजकीय समीकरणांची बीजं रोवली जात असल्याची जोरदार चर्चा आहे. या कॅरम चषक स्पर्धेवेळी एकत्र आलेले चेहरे खूप काही सांगून गेलेत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक आणि शारंगधर देशमुख एकाच बोर्डावर गोट्या फिरवत होते. पण ही फक्त करमणूक होती की महायुतीचा आणखी एखादा डाव आखण्याचं ठिकाण हे अजून स्पष्ट झालेलं नाही. मात्र याच कॅरमच्या फटक्यातून महायुतीनं काँग्रेसला क्लीन स्वीप देण्याची तयारी सुरू केली आहे असं मानलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नुकतीच महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पकड मजबूत करण्याचे आदेश दिलेच. त्यामुळं आगामी स्थानिक निवडणुकांसाठी कोल्हापुरातली महायुती अधिक आक्रमक झाली आहे. देशमुख यांचा प्रवेश हा केवळ सुरुवात मानली जात नसून आणखी काही नेत्यांवरही भाजपचं लक्ष असल्याचं समजतंय. दरम्यान इच्छुक उमेदवार मैदानात उतरलेत. पावसाच्या सरी कोल्हापुरात कोसळत असतानाच राजकीय डावपेचांचाही जोर वाढलाय.